मंडळी, आपल्या आजूबाजूला भरपूर अशी मूर्ख माणसं असतात, पण मूर्ख माणसं नेमकं कोणाला म्हणायचं याची व्याख्या मात्र समर्थ रामदास स्वामींनी त्यांच्या dasbodh या ग्रंथामध्ये करून ठेवलेली आहे. त्यात महाराजांनी मूर्ख माणसांची लक्षणं सांगितलेली आहेत की मूर्ख कोणाला म्हणायला हवं. मग अशी मूर्ख माणसं तुमच्या आजूबाजूला आहेत की नाही, चला बरं बघूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ज्या काळात खरं तर dasbodh लिहिला गेला त्या काळातल्या धारणा वेगळ्या होत्या, समाज वेगळा होता, जीवनशैली सुद्धा वेगळी होती. पण त्यात मांडलेली अनेक मूलभूत तत्व मात्र आजही लागू पडतात. समर्थ रामदासांनी दासबोधामध्ये मूर्ख माणसाची आणि शहाण्या माणसाची सुद्धा लक्षणं सांगितलेली आहेत. आजच्या काळामध्ये आपण त्या सगळ्याकडे कसं पाहावं आणि आजच्या काळात ती लक्षणं कशी अगदी चपखल बसतायत, चला बघूया. महाराजांनी सांगितलेल्या मूर्ख माणसांच्या लक्षणांमध्ये पहिलं लक्षण आहे दोघांमध्ये लुडबुड करणारी व्यक्ती. म्हणजे दोघे बोलत असती जेथ, तिसरा जाऊनी बैसे तेथ, डोई खाजवी दोन्ही हाते, तो एक मूर्ख. याचाच अर्थ दोन जण बोलत असताना तिसऱ्याने मध्येच शिरणं आणि मग आपल्याला काहीच कळत नाही म्हणून डोकं खाजवत बसणं हे सगळ्यात पहिलं मूर्खपणाचं लक्षण आहे असं महाराज म्हणतात. अशा घटना आपल्या अवतीभोवती नेहमी घडतात की आपण कुणाशी तरी महत्त्वाचं काहीतरी बोलत असतो आणि मग तिसरी व्यक्ती येते, तिला काहीही विषय माहीत नसतो, मागचं पुढचं माहीत नसतं, मध्येच काहीतरी बोलते किंवा मग काहीच कळत नाहीये म्हणून मग विषयच बदलते. अशा पद्धतीने दोन माणसं बोलत असताना तिसऱ्याने मध्येच जाऊन बोलणं किंवा वेगळा विषय काढणं किंवा विषय भरकटवणं या सगळ्या गोष्टी करणाऱ्या व्यक्तीला मूर्ख म्हटलं जातं. मंडळी, काय मग तुम्हालाही असा अनुभव कधी ना कधीतरी आलाच असेल ना? तुमचा अनुभव सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत मी तुम्हाला सांगते दुसरं लक्षण. दुसरं लक्षण म्हणजे जी व्यक्ती दोन जणांच्या भांडणामध्ये मजा घेते अशी व्यक्ती. महाराजांच्याच शब्दात सांगायचं तर कळह पाहता उभा राहे, तोडविना कौतुक पाहे, खरे असता खोटेच आहे, तो एक मूर्ख. म्हणजेच भांडण होत असताना ते सोडवण्याऐवजी जो गंमत पाहत उभा राहतो, जो खरं सोडून खोटं सहन करतो, तो मनुष्य मूर्ख आहे असं महाराज म्हणतात. हल्ली अशी उदाहरणं आपल्याला बरीच बघायला मिळतात. रस्त्यावर सुद्धा जर दोन जणांची भांडणं सुरू असतील तर लोक मोबाईल घेऊन व्हिडिओ शूट करायला जातात, पण नक्की काय चाललं आहे ती भांडणं सोडवण्याचा प्रयत्न करायला मात्र कुणीही जात नाही. रस्त्यावर एखादी दुर्घटना जरी घडली तरी सुद्धा लोक सगळ्यात आधी मोबाईल काढून तो व्हिडिओ शूट करण्याच्या मागे लागतात, पण तिथे मदतीलाही कोणी जात नाही. म्हणजेच आजच्या काळात अशी मूर्ख बरेच बघायला मिळतात, नाही का? आता वळूया तिसऱ्या लक्षणाकडे.
तिसरं लक्षण म्हणजे फुशारक्या मारणारी व्यक्ती. आपली आपण स्तुती करी, स्वदेशी भोगी विपत्ती, सांगे वडिलांची कीर्ती, तो एक मूर्ख. म्हणजेच काय, स्वतःचं कौतुक स्वतःच करणारा आणि त्याचबरोबर वडिलांच्या जीवावर उड्या मारणारी व्यक्ती, अशा व्यक्तींना मूर्खच म्हणायला हवं नाही का? स्वतःची टिमकी वाजवणारा आणि अडचणीत सापडलेला असताना सुद्धा ती दूर करण्याचं सोडून वाडवडिलांच्या कर्तृत्वाच्या फुशारक्या मारत फिरणाऱ्या माणसाला सुद्धा समर्थांनी मूर्ख म्हणूनच गणलं आहे. अशा व्यक्तीसुद्धा आपल्याला समाजात बऱ्याच भेटतात की ज्यांचं स्वतःचं कर्तृत्व काहीही नाही, पण तरीसुद्धा माझे वडील कोण आहेत ते माहिती आहे का अशा धमक्या देत फिरत असतात. माझ्या आजोबांनी हे केलं होतं, माझ्या आजोबांनी एवढं कर्तृत्व गाजवलं, आणि स्वतःचं कर्तृत्व मात्र अशा माणसांचं शून्य असतं. स्वतःवर फोकस न करता पूर्वजांच्या पुण्याईवरच ही माणसं जगत असतात असंच म्हणावं लागेल आणि अशा माणसांना सुद्धा मूर्खच म्हणावं लागेल. आता मूर्खांच्या लक्षणांमध्ये पुढचं लक्षण आहे आळशी माणसं. धरून परावी आस, प्रेत सांडी सावकास, निसुगाईचा संतोष मानी, तो एक मूर्ख. म्हणजेच काय, तर अशी आळशी माणसं जी सतत दुसऱ्यावर विसंबून असतात. जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग संपला. म्हणूनच आळशी माणसांना सुद्धा मूर्खांमध्ये गणलं गेलेलं आहे, कारण आळशी माणसं कधीही समाधानी राहू शकत नाहीत, कधीही सुखी होऊ शकत नाहीत. आता पुढचं लक्षण काय आहे ते बघूया. विद्या वैभव ना धन, पुरुषार्थ सामर्थ्य ना मान, कोरडाच वाहे अभिमान, तो एक मूर्ख. म्हणजेच काय, तर व्यर्थ अभिमान बाळगणारी व्यक्ती मूर्खच म्हणायची नाही तर काय? ज्याला विद्या, वैभव, धन, सामर्थ्य यातलं ज्याकडे काहीही नाही, पण फक्त फुकटचा गर्व आहे, अभिमान आहे, मग तो कशाचाही असेल, असा गर्विष्ठ अभिमानी व्यक्ती मूर्खांमध्येच गणला जातो. आपल्याही आजूबाजूला अशा कितीतरी व्यक्ती असतात ज्यांच्याकडे काहीही कौशल्य नसतं, काहीही गुण नसतात किंवा त्यांनी स्वतःच्या गुणांची पारखही केलेली नसते, पण ते स्वतःला काय समजतात कोण जाणे आणि फुकटचा गर्व मिरवत फिरत असतात. म्हणून व्यर्थ अभिमान बाळगणारा व्यक्ती मूर्ख आहे असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. त्यानंतर पुढचं लक्षण म्हणजे मत्सर करणारा व्यक्ती. समर्थांसी मत्सर धरी, अलभ्य वस्तूचा हेवा करी, घरीचा घरी करी चोरी, तो एक मूर्ख. आपल्यापेक्षा सामर्थ्यवान असणाऱ्याचा जो मत्सर करतो, मिळू शकणार नाहीत अशाही गोष्टींचा हेवा धरतो, त्याला मूर्ख म्हटलं जातं. स्वतःच्याच घरामध्ये चोरी करणारी व्यक्ती मूर्ख नाही तर आणखीन काय असणार सांगा बरं. मत्सर करणाऱ्या व्यक्ती तर आपल्याला घरी दारी सगळीकडे भेटतात.
पण दुसऱ्याचा मत्सर करणारी व्यक्ती खरं तर स्वतःचंच नुकसान करून घेत असते, कारण विष ज्या भांड्यामध्ये असतं त्या भांड्यालाच ते आधी जाळतं असं म्हणतात. आणि म्हणून मत्सर हा विषाप्रमाणेच असतो. तो ज्याच्या मनात असतो त्याला आधी आधी व्याधी लागतात, दुसऱ्यापर्यंत काही त्या पोहोचत नाहीत. म्हणून दुसऱ्याचा मत्सर करणाऱ्यांना मूर्ख म्हटलंय, कारण ते स्वतःचंच नुकसान करून घेत असतात याची त्यांना जाणीवही नसते. मूर्खांच्या लक्षणांमध्ये पुढचं लक्षण आहे कामापुरता मामा बनवणारी लोक. आपले काज होय तोवरी बहुसाल नम्रता धरी, पुढिलांचे कार्य न करी तो एक मूर्ख. म्हणजेच काय, तर कामापुरता मामा या न्यायानं वागणारा माणूस मूर्ख असतो असं समर्थ रामदास स्वामी सांगतात. जो दुसऱ्याचा फायदा तर घेतो, आपल्याला वेळ पडली की दुसऱ्याची मदत तर घेतोच, पण जेव्हा दुसऱ्याला आपल्या मदतीची गरज असते तेव्हा मात्र करत नाही. जोवर आपलं काम असतं तोवर गोड गोड बोलतो आणि काम झालं की दुसऱ्याच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. जेव्हा दुसऱ्यावर वेळ येते तेव्हा मात्र ही व्यक्ती जराही मदत करायला जात नाही. अशी कामापुरता मामा बनवणारी लोकं मूर्ख असतात, नाहीतर अजून काय. कारण त्यांचा फायदा क्षणिक जरी असला तरी सुद्धा पुढे जाऊन त्यांचं नुकसानच होतं याची तर जाणीव त्यांनाही नसते. कारण मदत करणारी, जीवाला जीव देणारी व्यक्ती त्यांनी दुखावलेली असते आणि ती व्यक्ती त्यांच्यापासून त्यामुळे दुरावली जाते. म्हणून अशा माणसांना मूर्खच म्हणावं. आता शेवटचं लक्षण म्हणजे अर्थाचा अनर्थ करणारी व्यक्ती. अक्षरे गाळून वाची, का ते घाली पदरीचे, निघा न करी पुस्तकाची, तो एक मूर्ख. पुस्तकांची निगा न राखणारा माणूस आणि मुळातली अक्षरं वाचायची सोडून त्यात स्वतःचं घालणारा, त्यात स्वतःकडच्या मजकुराची भर घालणारा माणूस मूर्ख मानला जातो. म्हणजेच काय, आजच्या युगाप्रमाणे या ओवीकडे बघायला गेलं तर अशी अनेक लोकं आहेत की एखादा प्रसंग घडला तर त्या प्रसंगाची वास्तविकता न सांगता तिखट मीठ लावून तो प्रसंग इतरांना सांगतात, इतरांच्या चहाड्या करतात, अर्थाचा अनर्थ केला जातो. प्रत्यक्षात गोष्ट वेगळी घडलेली असते आणि ती इतरांपर्यंत मात्र वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या अर्थाने पोहोचवली जाते. असं वागणाऱ्या माणसांना सुद्धा समर्थांनी मूर्खांमध्येच गणलं आहे. मंडळी, ही होती समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेली मूर्खांची लक्षणं. तुमच्या अवतीभोवती अशी किती जण आहेत आणि असा अनुभव तुम्हाला कधी आलाय का? कमेंट करून नक्की सांगा. जय जय रघुवीर समर्थ.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.